नमस्कार, मी नीलम आणि आपण पाहत आहात ACT 20 News. सुरुवातीला पाहूया आजच्या हेडलाईन्स. सततच्या पेपरफुटीवर विद्यार्थ्यांचा संयम सुटला, क्रांती चौकात जोरदार ठिय्या आंदोलन. औरंगाबादमध्ये सापडल्या कुणबी नोंदी, दवंडी देऊन लोकांना सांगणार, उपनिवासी जिल्हाधिकाऱ्यांनी दिली माहिती. ईव्हीएमबाबत लोकजागृतीसाठी प्रशासन घेतंय मेहनत, पण लोकांचा काही विश्वास बसेना. आणि नामांतराची लढाई जिंकली, पण 30व्या नामविस्तार दिनानिमित्त अनेकांनी उलगडल्या आठवणी. आता सविस्तर बातम्या. सतत फुटणाऱ्या विविध परीक्षांच्या पेपर फुटीवर विद्यार्थ्यांच्या असंतोषाचा आज उद्रेक झाला. शासनानं एमपीएससीच्याच माध्यमातून परीक्षा घ्याव्यात, कारण ज्या संस्थांना अशा परीक्षा घेण्याचं कंत्राट दिलं जातं त्या तितक्याच सक्षम नाहीत, असा आरोप क्रांती चौकात झालेल्या ठिय्या आंदोलनात बोलताना अनेक विद्यार्थ्यांनी केला. तलाठी पेपर फुटीच्या बाबतीत सरकारनं अद्याप कुठलीच ठोस कारवाई केलेली नाही, असाही या विद्यार्थ्यांचा रोष होता.
जे काही पेपर फुटीचं जे सत्र चालू आहे त्या विरोधात संपूर्ण विद्यार्थ्यांच्या वतीने हे आज या ठिकाणी विभागीय ठिकाणी ही आंदोलनाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्राची परिस्थिती पाहिली, प्रथम तलाठी भरती पेपर फुटला, त्यानंतर बार्टी महाज्योती जे काही एंट्रन्स पेपर राहतात तो देखील पेपर फुटला. त्याच्यानंतर काल जो एक पेपर झाला, एक विद्यार्थी 7 अंगावरती वेगवेगळ्या प्रकारच्या चड्ड्या घालून आला आणि त्याच्या मार्फत जे पेपर फुटीचं सत्र चालू आहे ते कुठेतरी थांबलं पाहिजे. यामध्ये विद्यार्थी 10-10 15-15 तास रीडिंग मध्ये बसतात, अभ्यास करतात, परंतु ज्यांचा रीडिंगचाही कसल्याही प्रकारचा संबंध नाही असे विद्यार्थी जर तलाठीच्या परीक्षेमध्ये 200 पैकी 200 असे जर मार्क घेत असतील तरी अत्यंत दुर्दैवाची बाब आहे, कारण का यामध्ये खूप मोठा फ्रॉड झालेला आहे आणि ज्या लोकांनी यावरती स्पष्टीकरण देणं गरजेचं आहे ते लोक देखील सरकारमधले या विरोधात बोलायला तयार नाहीत. ते विद्यार्थ्यांना म्हणतात तुम्ही पुरावे द्या. पुरावे द्यायला विद्यार्थ्यांच्या घरचे तिथे गेलते का सीसीटीव्ही घेऊन की आम्ही पेपर द्यायलो, सगळं लाईव्ह करा, अशा प्रकारची तिथे काही भूमिका होती का?
ही यंत्रणा त्यांचीच आहे, त्यांच्याच मार्फत पेपर घेतले जात आहेत. MPSC सारखा आयोग असताना तुम्ही TCS IBPS ला पेपर घेण्याची मुभा देता, विद्यार्थ्यांकडून कोट्यवधी रुपये जमा करता आणि ही परिस्थिती तरी देखील पेपर कसा फुटतो यामध्ये सरकारमधले देखील लोक सहभागी आहेत. ही यंत्रणा गल्लीतली नाही, ही गल्लीपासून मंत्रालयापर्यंतची यंत्रणा आहे, त्याशिवाय ही गोष्ट होऊ शकत नाही.
पेपर घेतलेले आहेत. सर्व पेपरमध्ये कुठल्या ना कुठल्या सेंटरवरती घोटाळे झालेले आहेत आणि ठराविक काही सेंटर आहेत, संभाजीनगर मधलं सेंटर, लातूर मधलं सेंटर, हे टार्गेट सेंटर आहे, याच्यावरती जास्तीत जास्त कॉपी झालेली आहे. हे जे जे ज्या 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 सेंटरवरती जास्त पोरं सिलेक्ट होणार आहेत ते ते सेंटर सॉर्ट आउट करावं आणि तिथले CCTV सर्व काही चेक करावं व्यवस्थित. त्या चेक केल्यानंतर समजेल की भ्रष्टाचार केला कोणी, CCTV मध्ये आल्यानंतर समजेल की बाबा कॉपी पुरवली कोणी, कशी पुरवली. आणि बऱ्याचशा प्रमाणामध्ये TCS IBPS चे कर्मचारी याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये सहमत आहेत या कॉपी प्रकरणामध्ये. आणि मंत्र्यांनी वगैरे असे थोटांड हे करू नये. महसूल मंत्र्यांचे जे स्टेटमेंट चालू आहेत की बाबा कॉपी झालेलीच नाही, एवढं ठामपणे कसे सांगू शकतात की दररोज कुठल्या ना कुठल्या पेपरला छापतात, मग पेपरला छापणारे काही पैसे घेऊन छापतात का यांच्या विरोधामध्ये? असं तर काही होत नाही. कुणी नाही कुणी प्रामाणिकपणे छापत असेल ना की बाबा हे असं विद्यार्थ्यांचं नुकसान चाललंय, हे चाललंय. आता 4,500 पदं भरणार, त्याच्यातनं 1,000 पदं मग महसूल मंत्र्यांनी वगैरे मिळून भरले का काय, मग असा प्रश्न उभा राहतो. त्याच्यामुळं आमची एकच मागणी आहे की मेन्स ह्या ज्या 140 150 व्हॉटेवर काही पण कट ऑफ लावा, बाकी मुलांची मेन्स व्हावी, बाकी मुलांची मेन्स व्हावी. आणि TCS IBPS हे प्रकरण बंद करण्यात यावं. MPSC आयोगामार्फत आम्हाला पेपर दिल्यानंतर कार्बन कॉपी मिळावी आमच्या पेपरची. आम्ही काय उत्तर लिहिली तर ते आम्हाला समजावं. माझं नाव लहू अशोक दराडे, मी अहमदनगरवरून आलेलो आहे इथं सर.
औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरमध्ये कुणबी नोंदी सापडल्याची माहिती आज निवासी उपजिल्हाधिकारी जनार्दन विधाते यांनी एका पत्रकार परिषदेत दिली. या नोंदी संबंधाने आता गाव पातळीवर दिवंडी पेटवून माहिती दिली जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली. न्यायालयाच्या निर्देशानुसार जिल्हा प्रशासनानं आपलं काम केलं असल्याचंही ते म्हणाले. यावेळी उपविभागीय अधिकारी रामेश्वर रोडगे हेही उपस्थित होते.
सर निवृत्त न्यायाधीश यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेल्या समितीच्या निर्देशानुसार मराठवाड्यातील मराठा समाजास मराठा कुणबी, कुणबी मराठा, कुणबी जात प्रमाणपत्र देण्याची कार्यपद्धती विहित करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्या अनुषंगानं कुणबी नोंदी असलेले अभिलेखे तपासण्याची मोहीम मागील काही काळापासून सुरू आहे. त्या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये महसुली अभिलेखे, जन्ममृत्यू नोंदी, शैक्षणिक अभिलेखे, भूमी अभिलेखकडील अभिलेखे, मुद्रांक व नोंदणी विभाग त्यांच्याकडील अभिलेखे अशा प्रकारची वेगवेगळ्या नोंदी वेगवेगळ्या ठिकाणी असणाऱ्या नोंदी तपासण्यासाठी मोहीम आखण्यात आली होती आणि त्याच्या माध्यमातून आपल्याकडे आज अखेर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 4474 नोंदी या आपल्या एकूण 9 तालुक्यामध्ये मिळालेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने जात प्रमाणपत्र वितरणाची पण कार्यवाही सुरू आहे. चालू वर्षी म्हणजेच समितीचं कामकाज सुरू झाल्यापासून आपल्या जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 1513 अर्ज मंजूर झालेले आहेत. म्हणजेच थोडक्यात NIC Chhatrapati Sambhajinagar नावाची आपली वेबसाईट आहे, प्रत्येक जिल्ह्याची अशी एक वेबसाईट असते. तर त्या वेबसाईटवर आपण गावनिहाय, व्यक्तिनिहाय, पुरावानिहाय असं नोंदी अपलोड केलेल्या आहेत. NICची वेबसाईट जर आपण ओपन करू शकला तिथे तर आपल्याला ते दिसू सुद्धा शकेल. NIC Chhatrapati संभाजीनगरची जी वेबसाईट आहे त्याच्यावर जो मूळ टॅब आहे आपण लगेच बघूयात.
सध्या लोकसभेच्या निवडणुकीच्या संबंधानं प्रशासन कामाला लागलं असून मतदार याद्या अद्ययावत करणे आणि EVM मशीनची तयारी केली जाते. मात्र EVM वरचा लोकांचा विश्वास उडाल्यानं प्रशासनाला EVM machine कशा चांगले आहेत हे लोकांना पटवून सांगावं लागतंय आणि जिल्हा तालुका मुख्यालयाच्या ठिकाणी लोकांची जनजागृती करण्यासाठी प्रात्यक्षिक केंद्र उभारण्यात येत आहे. आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरात जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात महिन्याभरापासून एक केंद्र मतदारांच्या सेवेसाठी तैनात असून हे केंद्र लोकसभा निवडणुकीपर्यंत तिथं राहणार आहे. अनेक जण EVM वर आक्षेप घेत असले तरी प्रशासनाला वाटते हीच पद्धत योग्य आहे. लोकही आता या पद्धतीला चांगली म्हणत असले तरी विश्वासपात्र आहे हे मात्र ठामपणे सांगू शकत नाही.
संज्ञान नाही ते अजून, संज्ञान करावं लागेल त्यांना.
कुठून आले आपण?
मी छत्रपती संभाजीनगर, तुळजापूर, तुळजापूर सांगवी.
कोणत्या? हां, तुळजापूर, सावंगी. अच्छा. तुम्ही पाहिले आता हे काय दिसलं तुम्हाला याच्यामध्ये?
आम्ही वोट केल्यानंतर आम्ही ज्या उमेदवाराला मतदान केलं तीच चिठ्ठी आम्हाला दिसून आली.
हां, म्हणजे तिकडे तुम्ही जे बटन दाबलं, ज्याच्यावर जे चिन्ह होतं ते तुम्हाला याच्यात दिसलं, ते त्याच्यामध्ये दिसलं तुम्हाला, तुम्हाला काही खोटं वाटत नाही?
हो, हां, तर तेच चिन्ह तुम्हाला दिसलं आम्हाला. नाही, खोटं नाही वाटत काहीच.
बरं, हे बाकीचे लोक जे याच्यावर आक्षेप घेऊ लागलेत किंवा जे आंदोलन करतात लोक भरपूर, दिल्लीमध्ये एक वकील लोक करतायत,
ते नाहक करतात असं. नाही, वकील हा अज्ञानी असं समजू आपण.
वकील पण अज्ञानी आहेत, पण ते त्यांची म्हणजे विरोधी लोकांची एक मागणी, विरोधी पक्षांची, की त्याच्यामधले जे चिठ्ठ्या पडतात, VVPATमधली चिठ्ठी आणि जे मतदान झालं आहे तर त्याची टॅली करायची, म्हणजे हे पण काउंट करा.
हो. हां हां.
तर सरकार त्याला नाही म्हणते, तुमचं काय म्हणते त्याच्यावर?
नाही, करायला पाहिजेत, कारण शंका दूर करायच्या.
करायला पाहिजे.
कारण काय कसं आहे माहिती आहे का, कोणी जर शंका घेतली तर त्याचं शंकेचं निरसन होणं हे गरजेचं आहे.
हां, बरोबर आहे.
लागू द्या ना वेळ लागला तर काय.
हां, आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की कुठलीही निवडणूक ही फ्री अँड फेअर म्हणजे व्हायला पाहिजे ती स्वतंत्र आणि त्याच्यावर कुणाचा दबाव नसायला पाहिजे किंवा काही नसायला पाहिजे.
हां व्हायलाच पाहिजे. हो हो.
तर हे होण्यासाठी बॅलेट पेपर हेच महत्त्वाचं आहे असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही, कारण बॅलेट पेपरनं आता जर काम करायला लागलो आपण तर खूप जुन्या काळात जावं लागेल आपल्याला पुन्हा.
कशाला जुन्या काळात जावं लागलं?
नाही होतं काय माहिती आहे का, आता आपण सांगा, नाही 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 मला एक सांगा, आपण आज वीज वेला शेतीवर चढू शकतो का?
अमेरिका, जपान, इंग्लंड जितके प्रगत देश आहेत ते सगळे बॅलेटवरच आहेत.
आज एवढा पुढं गेलो आपण, पुढं जाऊन पुन्हा पाठीमागं जाणं हे कोणत्या कोणत्या दृष्टीने योग्य आहे?
प्रश्न तो नाही, प्रश्न तो नाही. लोकशाहीमध्ये जर आपल्या मताला अधिकार असेल तर मग जिथं ऐका ना, जिथं शंका आहे, जिथं शंका आहे
नाही, लोकशाही जरी असलं नाही नाही, आपण जे गतिमान युगात चाललो आता, नाही शंका आहे तर त्याला टॅली करायचं, हे चिठ्ठ्या मोजता येतील ना आपल्याला, याच्यात पडले हां, त्या चिठ्ठ्या मोजता येईल ना, हां ते मोजावं लागतील ना.
नाही दाखवत ना सरकार म्हणते ते मोजणार नाही, ते मोजणार.
पवार, अजिंठा.
कुठून आले आपण? अजिंठावर. म्हणजे कशासाठी आले? जिल्हाधिकारी कार्यालयात काम होतं का तुमचं?
हा, इथं तक्रार निवारण केंद्रामध्ये.
अच्छा, तक्रार निवारण केंद्र होतं का? अच्छा, तुम्ही येता येता हे बघून घेतलं तुम्ही.
हे ते जोडवे काढायचे आधी
हो, बघलं ते वोटिंग केलं तेच
अच्छा,
तिचं लग्न लावून दिलो आपण, ते साधे जोडव्याला हात
नावावर.
जिथं मत टाकलं ज्या चिन्हावर
लावायची तयारी आणि आज हे तुम्ही बळजबरी
हा, तेच चिन्ह.
तर ते आणि ते तुमचं म्हणजे तुम्हाला काही त्यात शंका वगैरे काही अशी वाटत नाही?
बांधून मारत
नाही आता असा.
तिथं जे बटन दाबलं ते जिथं दिसतंय, त्याच्यामुळे त्यात शंका घेण्याचं असं काहीच कारण नाही आहे की नाही?
हो. नाही,
म्हणजे हे असंच राहायला पाहिजे असं वाटतं की तुम्हाला?
ते सांगू शकत नाही मी.
<laughs> नाही, म्हणजे मतदान जे कागदावर पाहिजे का याच्यावर पाहिजे, मशीनवर पाहिजे?
तुमचं वैयक्तिक मत सांगा.
याच्यावर असं चांगलं आहे.
याच्यावर असलं चांगलं. अच्छा अच्छा, म्हणजे त्या याच्यावर 16 चिन्ह आहेत.
हो.
तर सरकार असं ऐकत नाही आमची मागणी, तर काही लोक आता असं विचार करायला लागलेत की एका मतदारसंघात 100 लोकांना उभं करायचं, जेणेकरून ह्या मशीन्स ज्या आहेत त्या प्रत्येक मतदान केंद्रावर जास्त लागतील. अशी प्रक्रिया सुरू झाली.
हो.
त्या संदर्भात जनजागरण लोक करत आहेत बाहेर. परवा दिवशी इथं वकिलांचं एक आंदोलन झालं, त्यांनी असं सांगितलं की आम्ही प्रत्येक मतदार म्हणजे याच्यामध्ये जास्त उमेदवार उभे करू. आता इथे 16 दिसतात, 100 झाले तर किती होतील मग ते?
16 दिवस.
भरपूर लागतील एका ठिकाणी 5-5, मग आता असे किती होतील मग ते?
भरपूर म्हणते. साफ नसेल.
मग काय वाटतं मला त्याच्यावर?
त्याच्याबद्दल नाही सांगू शकत मी काही. हा.
ओके.
8/2/75 फक्त इच्छाशक्ती हवी हा चित्रपट देहदानासारख्या महत्त्वाच्या विषयावर बेतला आहे. देहदान केल्यास मृत्यूनंतर आपले अवयव अन्य गरजू रुग्णांच्या कामी येऊ शकतात, हा विचार चित्रपटात अतिशय रंजक पद्धतीने मांडण्यात आला आहे. हा चित्रपट 19 जानेवारीला प्रदर्शित होणार असून या चित्रपटाचा ट्रेलर नुकताच लॉन्च करण्यात आला आहे. या सिनेमात शुभंकर तावडे, संस्कृती बालगुडे यांच्यासह शर्वाणी पिल्लई, संजय मोने, आनंद इंगळे, राधिका हर्षे, सीमा कुलकर्णी, पुष्कर श्रोत्री यांच्या चित्रपटात भूमिका आहेत.
नवीनच ॲडमिशन घेतलं एका कॉलेजमध्ये. सो मित्र, मैत्रिणी आणि कॉलेजमध्ये घडणाऱ्या इतर गोष्टी, त्यात रोमॅन्सही आहे, कॉमेडीही आहे आणि खूप आम्ही गमती जमती केलेल्या आहेत. पण त्याचबरोबरच देहदान ह्याविषयी आमचा सिनेमा भाष्य करतो.
माझ्या पात्राचं नाव कविता आहे आणि ती सुद्धा एक मेडिकल स्टुडंट आहे. आम्ही खूप खरं सांगायचं तर आम्ही खूप डेप्थमध्ये मेडिकल याच्यामध्ये गेले नाही, अभ्यास किंवा त्याची टर्मिनॉलॉजी, कारण का एक अडचण निर्माण होते. ते तुम्ही ट्रेलरमध्ये पण बघता की कड्यावर्स नसतात मेडिकल स्टुडंटला परफॉर्म करण्यासाठी किंवा शिकण्यासाठी, आणि ते कड्यावर जो कोणी निर्माण करेल किंवा उपलब्ध करून देईल त्याचं शिक्षण मोफत करण्यात येईल असं त्या प्रिन्सिपल सांगतात. सो असा हा चित्रपट जिकडनं मेडिकल कॉलेजपासून चालू होतो तो दुसऱ्या भागात अत्यंत एका सामाजिक आणि अत्यंत एका सिरियस विषयाला हात घालतो, देहदान, अवयवदान. कुठेही असं या चित्रपटात सांगितलं गेलेलं नाही आहे की बाबा तुम्ही देहदान केलंच पाहिजे, तुम्ही अवयवदान केलंच पाहिजे. हे आम्हाला मान्य आहे की प्रत्येकाचं ओपिनियन असू शकतं.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं संक्रांतीच्या निमित्तानं 10,000 पतंग वाटप करण्यात आले. पतंग वाटपाचं मनसेचे हे दुसरं वर्ष असून जिल्हा अध्यक्ष सुमित खांबेकर यांच्या हस्ते कार्यक्रमाची सुरुवात झाली. राज्य उपाध्यक्ष सतनाम सिंग गुलाटी यांच्या हस्ते मुलांना पतंग वाटप करण्यात आले. जिल्हा सचिव अनिकेत निल्लावार यांच्या संकल्पनेतून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मकर संक्रांतीच्या निमित्त शहरातील जनतेसाठी मोफत 10,000 पतंगाचं वाटप करण्यात आलं.
मी सर्वप्रथम आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नामविस्तार दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि आमचे जिल्हा सचिव अनिकेत निल्लावार यांच्यातर्फे आज प्रभागामध्ये 10,000 पतंग वाटपाचा कार्यक्रम चालू आहे. गेल्या दुसरं वर्ष आहे हे. प्रभागातील सगळ्या मुलांना, म्हणजे तुम्ही जर बघाल तर सकाळपासून प्रचंड अशी गर्दी इथं आहे आणि जे काही व्यवस्था आहे आम्ही देखील कमी पडतो, एवढी मोठ्या संख्येने मुलांची संख्या आहे, परंतु सगळ्या मुलांना पतंग मिळणार अशी व्यवस्था महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं आणि अनिकेत निल्लावार यांच्याकडनं केलेली आहे आणि मुलांचा आनंद तुम्ही द्विगुणित झालेला दिसत असेल तुम्हाला. आणि संक्रांतीच्या देखील आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
साहेब, महाराष्ट्र नवनिर्माण सेना राजकारणाबरोबर समाजकारणामध्ये पण तेवढीच अग्रेसर आहे. अजून आपले काय काय उपक्रम आहेत?
नाही, आज तर समजा नामविस्तार दिनाच्या निमित्तानं सगळेजण विद्यापीठात आहेत. नंतर हा एक कार्यक्रम आहे. आमचे जेवढे प्रभाग आहे त्या प्रभागामध्ये सध्या उद्याच्या कार्यक्रमाचं नियोजन सांगितलेलं आहे. आणि सर्वात महत्वाचं 22 तारखेला जो आपला राम जन्मभूमीची जिथं सोहळा आहे, मोठा मंदिराचा सोहळा, तो देखील सर्व मंदिरांमध्ये आपण सर्व शाखेंना सांगितलेला आहे कार्यक्रम घेण्यासाठी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे अनिकेत निल्लावार यांनी 10,000 पतंग वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. मकर संक्रांती निमित्त 9 वर्षाच्या या 9 वर्षाच्या शुभेच्छा सर्वांना देण्यासाठी आणि लहान मुलांना पतंगबाजी करण्यासाठी 10,000 पतंगाचा वाटप करण्यात आलेला आहे. आणि प्रत्येक वर्षी असे कार्यक्रम अनिकेत निल्लावार घेत राहतात. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रत्येक मराठी सणात नेहमीच अग्रसर असते आणि असे विविध कार्यक्रम घेऊन, लोकोपयुक्त कार्यक्रम घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेना.
त्याची वाट पुढे पुढे चाललेली आहे.
दरवर्षी, मागच्या वर्षी पण हा उपक्रम राबवला होता. मागच्या वर्षी आपण 5000 पतंग वाटप केले होते. या वर्षी आपण 10,000 पतंग वाटप करतोय. हा बालगोपालांचा सण आहे, त्यांच्यासाठी एक भेट म्हणून रक्षाबंधन त्यांना एक पतंग आम्ही देत आहोत. महाराष्ट्र हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद साहेब.
नुकताच नामविस्तार दिन 14 जानेवारीला उत्साहात साजरा झाला. राज्याच्या कानाकोपऱ्यातून लोक नामविस्तार दिनानिमित्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नमन करण्यासाठी तसेच नामांतरासाठी बळी गेलेल्या हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी येतात. ACT 20 न्यूजनं नामविस्तार दिनानिमित्त काही मान्यवरांच्या घेतलेल्या मुलाखती आता आपण पाहूयात.
सगळ्यांना सविनय जय भीम. मी अनिल कुमार बस्ते, बी पॅन्थर्स या सामाजिक संघटनेचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. मी माझ्या सर्व कार्यकर्त्यांसह या ठिकाणी ज्या भीमसैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या विद्यापीठाला देण्यासाठी अथक परिश्रम केले, प्रयत्न केले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं खरं तर नामांतर करण्याची इच्छा होती, परंतु केवळ मनुवाद्यांच्या पोटात दुखायला लागल्यामुळे आपण इथे नामांतर न करता नाम विस्तार केलेला आहे. परंतु तेही काही कमी नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी या भूमीमध्ये शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवलेली होती त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देणं खरं तर सहज शक्य होतं, परंतु ते तसं न करता नाव विस्तार केला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हे नाव देण्यात आलं. आणि म्हणून आजचा दिवस 14 जानेवारी 1994ला ह्या विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव देण्यात आलं आणि तो दिवस आमच्यासाठी सगळ्यात मोठा दिवस आहे, अतिशय आनंदाचा उत्सवाचा दिवस आहे, अभिवादनाचा दिवस आहे. आणि म्हणून ज्या भीमसैनिकांनी या ठिकाणी या लढ्यासाठी आपला प्राण दिला, आपल्या जीवाची आहुती दिली, अतिशय हाल सहन केले, आपले कुटुंब उद्ध्वस्त झाले, आपली घरदारं जाळली, आपल्या माया बहिणींवरती बलात्कार करण्यात आला, हे सगळं होत असताना देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या महामानवाचं नाव या विद्यापीठाला दिलं गेलं पाहिजे. याच्यासाठी प्रयत्न करणाऱ्या त्या समस्त भीमसैनिकांना मी या ठिकाणाहून अतिशय विनम्रपणे असे मानवंदना.
सर, ज्या भीमसैनिकांनी
विधिमंडळात ठराव झालेला पास असताना सरकारने अंमलात आणला नाही, म्हणून अतिशय निरक्षर भीम अनुयायांनी संघर्ष करून, संस्थांची राखारांगोळी करून, बलिदान देऊन हा सन्मान प्राप्त करून घेतला. त्यांना एक मानवंदना देण्यासाठी आज इथं आम्ही येत आहोत. हे दुसरं वर्ष आहे. कॅनरा बँकेची परंपरा अशी आहे की सुब्बाराव पै आमचे जे फाउंडर आहेत त्यांनी 1995 मध्ये विद्यासागर नावाची योजना काढली होती. ज्यावेळी बँकांमध्ये योजना नव्हती त्यावेळी पुस्तकं परचेस करण्यासाठी कॅनरा बँकेने लोन दिले होते कस्टमर. आता एज्युकेशन लोन दिलं आहे, फॉरेन स्टडीसाठी स्कॉलरशिप देतो आम्ही आणि लोकांना आम्ही प्रवृत्त करतो. अशा तऱ्हेचे कार्यक्रम मुंबईला असतो, मुंबईला 6 डिसेंबरला असतो, विजयादशमीला नागपूरला असतो आणि 1 जानेवारीला भीमा कोरेगावला असतो. कॅनरा बँकेच्या या वतीनं आपल्या लोकांना, मागासवर्गीयांना नोकरी मिळाली, प्रमोशन मिळाले, प्रतिष्ठा मिळाली, सन्मान मिळाला आणि त्यांचं कुटुंब चांगल्या सन्मानात जगू लागले, ही आमची उपलब्धी आहे.
धन्यवाद सर. आपलं नाव?
माझं नाव शरद कांबळे. मी All India Canara Bank SC/ST असोसिएशनचा अध्यक्ष आहे. मी मुंबईवर आलो आहे.
ये शुभेच्छा जो आपके संघर्ष किए हुए थे 16 साल पहले, उनको तो एक देना है, जिनके बलिदान से हम किए हैं। और अब ये 30वां साल चल रहा है। तो अभी जो बाबा साहब जी का जो ये था कि शिक्षा, संघर्ष और एकजुटता होना है, तो अभी हम लोग का ये तय है कि हम लोग को सबको देने का है कि आप लोग एजुकेट होइए और संघर्ष करना हम लोग का कम हो जाएगा, क्योंकि हम लोग पहले शिक्षित नहीं थे। तो अभी हम लोग को सब शिक्षा की योग्यता है, सब जगह हम लोग को नौकरी मिल रही है। और केनरा बैंक के तौर से हम लोग ये अपना जो All India SC ST Association है, इनके सौजन्य से और केनरा बैंक के से हम लोग ये दूसरा साल है और आगे भी हम लोग इसको और ये करेंगे और अच्छे तरह से मनाएंगे, सो that कि अपने जो बाबा साहब जी के जो आदर्श को हम लोग अनुप्राणित होके आगे और बढ़ाएंगे वो मैसेज को, और आगे आगे और शिक्षित करके जो अपने ये जो अपना जो कैटेगरी है उससे और आगे बढ़ेंगे हम लोग, सो that हम लोग को एक एकजुटता मिलेगा और बाबा साहब जी को और अच्छे से हम लोग श्रद्धांजलि देंगे कि हम लोग और उनके आदर्श और से अनुप्राणित होकर हम लोग और आगे बढ़ेंगे।
सर, अभी आपने जिक्र किया है कि शिक्षा में आगे बढ़ना है, शिक्षा में आगे बढ़ना के लिए आपके बैंक के तरफ से कौन कौन सी योजना है?
योजना है हम लोग का शिक्षित, एक तो अपना एजुकेशन लोन है जो कि कम ब्याज दर पर चलता है और 7.5 लाख के नीचे हम लोग उसमें कोई कोलेट्रल नहीं लेते हैं। और जो भी आपके जहाँ पे एजुकेशन है, अभी जो अपना विद्यालक्ष्मी एक पोर्टल है जिसमें अभी बच्चे उसमें एंट्री करते हैं, इमीडिएटली हम लोग 7 to 8 days में हम लोग उसको सैंक्शन करते हैं। उसके बाद विदेश में जाके ये करते हैं। उसके बाद जो बच्चे हैं अभी, जो कि हम लोग का एक विद्या ज्योति योजना है, जो कि हम लोग स्कूल के लेवल से जो बच्चियां, जो गर्ल्स हैं, जो कि SC ST से हैं, अच्छे पढ़ रहे हैं, उनके लिए हम लोग सालाना उनको ये नहीं कि उन लोग अप्लाई करेंगे, हम लोग जाके उनको जो मासिक जो वार्षिक जो होता है उसको भी हम लोग देते हैं, सो that वो बच्ची और आगे बढ़े और जहाँ पे थोड़ा बहुत आर्थिक ये होता है वो भी करते हैं।
विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आपल्या विद्यापीठाला द्यावं यासाठी मोठा लढा दिला गेला.
काहींनी विरोध केला, अनेकांनी समर्थन दिलं आणि असंख्य लोकांनी, मग केवळ बौद्धच नव्हे तर विविध समाजातील लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या मराठवाडा विद्यापीठाला असलं पाहिजे यासाठी प्रचंड संघर्ष केला. अनेक लोक जेलमध्ये गेले. आज आपल्या विद्यापीठासमोर जे शहीद स्तंभ आहे त्या स्तंभावर अनेकांची नावं तिथं कोरली गेलेली आहेत. अनेक लोक जेलमध्ये गेले. तो एक मोठा लढा होता. मला खेदानं सांगावं असं वाटतं की ज्यांनी विरोध केला त्यांनी विरोध करायला नको होता, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव हे आपल्या विद्यापीठाला मिळणं ही मोठी गौरवाची बाब होती. ज्या महामानवाला संपूर्ण विश्वानं त्याच्या कर्तबगारीची दखल घेतली आणि ज्या महामानवाने आपल्याला संविधान दिलं त्या महामानवाचं नाव आपल्या विद्यापीठाला असणं ही आपल्यासाठी सर्वांसाठी गौरवाची बाब असताना एका जातीच्या नजरेनं, जातीच्या चष्म्यानं बघणं या घटनेकडं किंवा या मागणीकडं हे आपल्यासाठी अत्यंत म्हणजे खेदाची बाब होती. परंतु तो आता इतिहास झालेला आहे. परंतु आता दुसरी एक लढाई आपल्या सगळ्यांना लढायची आहे, ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव ज्या विद्यापीठाला मिळालेलं आहे त्या विद्यापीठाचा शिक्षणाचा दर्जा उंचावणे, त्याचबरोबर त्या विद्यापीठामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला साजेसं काम या विद्यापीठात झालं पाहिजे यासाठीचा दुसरा लढा आपल्या सगळ्यांना लढायचा आहे. एक लढाई आपण जिंकलेली आहे, नामांतर हवं होतं, नामविस्तार झाला, परंतु एक दुसरी लढाई आपल्याला लढायची आहे. त्या विद्यापीठामध्ये कामगारांचं शोषण होतंय. कंत्राटी कामगार पद्धत ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कधीही मान्य नव्हती. जे कामगार कायदे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लागू केले ते कामगार कायदे या सरकारने बदललेत, मोदी सरकारने बदलले आणि आता कामगारांचं शोषण हे कायद्याप्रमाणे होईल, म्हणजे कायदेशीर होईल, संविधानाप्रमाणे होईल. अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या विरोधातच याच विद्यापीठामध्ये जी काही जे प्रशासन आहे किंवा सरकार आहे ते या संविधानाच्या विरोधात वागत आहे, कामगारांचं शोषण करीत आहे, विद्यार्थ्यांकडून प्रचंड प्रमाणात फी घेतली जात आहे, त्यांची स्कॉलरशिप बंद आहे, फेलोशिप बंद आहे. हे सगळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या विरोधातलं वागणं आहे. त्यामुळं हे जे काही त्यांनी जे आपल्याला दिलेलं होतं संविधानाच्या माध्यमातून ते टिकवणं आणि त्याला वाढवणं हे आपल्या सर्वांसमोरचं एक मोठं, फक्त विद्यापीठाचंच नव्हे, संपूर्ण देशभरातील विद्यार्थ्यांसमोरचं आणि शिक्षण क्षेत्रामधल्या सर्व सर्वांचं हे मोठं कर्तव्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. नुसतं शिका म्हणून बाबासाहेब थांबले नाही, तर घटनेचं 45वं कलम त्यांनी आपल्याला दिलं. ते 45वं कलम 2002 साली अटल बिहारी वाजपेयींनी काढून टाकलं. हे देखील आपल्या समोरचं मोठं आव्हान आहे.
नामांतराच्या चळवळीत जे जे काही सक्रिय, ज्यांनी जेल भोगला, ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, अशा जे जे काही ज्यांचे रेकॉर्डेड जे काही कार्यकर्ते आहेत, त्यांचं पोलीस दप्तरी नोंद आहे, अशा कार्यकर्त्यांना आम्ही नामांतर सैनिक म्हणून घोषित करावं आणि जसं फ्रीडम फायटर जे स्वातंत्र्य सैनिकाला जे काही मानधन देण्यात यावं ते देण्यात येतं, त्याच पद्धतीनं ह्या नामांतर सैनिकाला एक मानधन देण्यात यावं अशी एक मागणी आम्ही प्रशासनाकडे केलेली आहे. आणि नामांतर शहीदाच्या कुटुंबाचं पुनर्वसन करण्यात यावं किंवा त्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला शासकीय सेवेमध्ये सामावून घेण्यात यावं, ही मागणी आम्ही पॅन्थरच्या काळापासून तर आजपर्यंत आम्ही लावून धरलेली आहे.
लावून धरलेली आहे.
त्याचप्रमाणे ह्या विद्यापीठाला केंद्रीय दर्जा देण्यात यावा यासाठी ती मागणी लावून धरण्यात आलेली आहे. त्याच्यावर आंदोलनही आम्ही सातत्यानं करतो.
30 वर्षात एक भव्य दिव्य असे स्मारकही आपण उभारू शकलो नाही अजून. ते संत गतीने काम चालू आहे. ही शोकांतिका नाही का?
ही शोकांतिका जरी असली तर आंबेडकरी समूहाच्या दबावाखालीच ती मागणी विद्यापीठ प्रशासनाने हाती घेतलेली आहे. आणि त्या ठिकाणी थोडंसं राजकारण जरी होत असलं तरी या प्रश्नावर पाहिजे तेवढा दबाव विद्यापीठ प्रशासनावर कमी पडला असं मला वाटतं. आणि ते काम 14 एप्रिलपर्यंत पूर्ण होण्यात यावं या मागणीसाठी, याच्यासाठी पुन्हा आंबेडकरवादी संघर्ष समिती आक्रमकपणे आंदोलन करून त्या ठिकाणी विद्यापीठास ते काम करण्यास भाग पाडेल.
शेवटी पुन्हा एकदा आजच्या हेडलाईन्स. सततच्या पेपर फुटीवर विद्यार्थ्यांचा संयम सुटला, क्रांती चौकात जोरदार ठिय्या आंदोलन. औरंगाबादमध्ये सापडल्या कुणबी नोंदी, दवंडी देऊन लोकांना सांगणार, उपनिवासी जिल्हाधिकाऱ्यांनी दिली माहिती. ईव्हीएम बाबत लोकजागृतीसाठी प्रशासन घेत आहे मेहनत, पण लोकांचा काही विश्वास बसेना. आणि नामांतराची लढाई जिंकली, पण 30व्या नामविस्तार दिनानिमित्त अनेकांनी उलगडल्या आठवणी.
आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया शहरातील लोकप्रिय UCN चॅनलवरील ACT 20 न्यूजच्या वेळी. नमस्कार.